आज संग्रामपूर तालुक्यातील मध्यस्थी ठिकाण वरवट बकाल येथे एक रुद्राक्ष ज्वेलर आहे आणि एक बाजूचं तुलसी पाईप जे इरिगेशनचं सामान मिळते त्या दुकानातून सीसीटीव्ही फुटेज, सीसीटीव्ही कॅमेरे, सीसीटीव्ही वायर तोडून डायरेक्ट लॉक तोडल्या गेले. सोनारचं दुकान फोडल्या गेलं, किराणा दुकान फोडल्या गेलं. आणखी त्या बाजूनं पीव्हीसी जे दुकान होतं त्याच्यामधून दोन पाण्याच्या मोटरी सुद्धा घेऊन गेलेल्या आहेत. आणि आपल्या वरवट बकालचा येथील जो चौकीदार आहे हा एका तासापासून फोनवर व्यस्त आहे, तो या ठिकाणी यायला सुद्धा तयार नाही आहे. तामगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार ए पी I Rajendra Pawar यांना कल्पना दिलेली आहे. या थोड्या वेळात तामगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी या ठिकाणी पोहोचतील.
वरवट बकाल येथील संग्रामपूर रोडवरील विविध चार दुकाने चोरट्यांनी मध्यरात्री संधी साधून दुकाने फोडली. वरवट फाट्यावरील वॉचमॅन गुरखा बेपत्ता. वॉचमॅनला वारंवार फोन केला असता फोन सुद्धा उचलत नाही. संग्रामपूर रोडवरील मनीष एजन्सी शटरचे कुलूप तोडून तीन विहिरीतील मोटारीसह नवजल सट दुकानातील सीसीटीव्ही हार्डडिस्क तोडून अंदाजे चाळीस हजार रुपयाचा माल केला लंपास. त्यानंतर दातकर यांच्या फर्निचरच्या दुकानाचे शटर चे कुलूप तोडून एक लाकडी दरवाजा लंपास केल्याची माहिती मिळाली. त्यानंतर रुद्राक्ष ज्वेलर्स रुपेश वर्मा यांचे मालकीची असून दुकानातील दागिने व रोख रक्कम केली लंपास. चौथे दुकान अनंत किराणाचे कुलूप तोडून काजू गोळंबीसह काउंटरमधील गल्ल्यातून रोख रक्कम. अज्ञात चोरट्यांनी सीसीटीव्ही तोडून सीसीटीव्हीचे हार्ड डिस्क, सीसीटीव्ही box सुद्धा चोरट्यांनी सुरू नेल्याची घटनावरून वरवट बकाल दुकानदारांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या चोरीच्या विषयाची माहिती मिळताच तामगाव पोलीस स्टेशनचे पी एस I Sonawane Saheb, Warwat bit अंमलदार बोरसे सह पोलीस स्टेशन कर्मचारी यांनी घटनास्थळी येऊन संपूर्ण पाहणी केली असता मिळालेल्या माहितीनुसार अंदाजे दीड ते दोन लाख चारही दुकानदारांचे नुकसान झाल्याची माहिती आहे. तामगाव पोलीस स्टेशनकडून पुढील तपास सुरू. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आपल्या दुकानातील चोरट्यांनी काय काय सामान चोरून नेलं?
शेहेचाळीसशे रुपये नगदी होते वर ठेवलेले गौरक्षणचे आणि शंभर ग्रॅमचे घुंगरं नेले आणि पन्नास ग्रॅमचं एक ब्रासलेट नेलं.
आणखी काही दुसरं नुकसान?
आणखी दुसरं काहीच नाही केलं. बा
नुकसान काय काय झालं आपल्या दुकानामध्ये?
नुकसान म्हणजे शेहेचाळीसशे रुपये नगदी आणि पाच सात हजार रुपयाचे घुंग नाही, तोडफोड वगैरे काही सी हो, C C T V footage, C C T V चांगले आहे, पण ते डी व्ही आर नेलं.
तोडफोड केली काही काही सीसीटीव्ही फुटेज तोडले का काही तुमच्या दुकानातले? अच्छा, डीव्हीआर काढून नेलं.
हो, डी व्ही आर पूर्णपणे काढून नेलं.
अंदाजे किती नुकसान झालं तुमचं?
अंदाजे पंधरा हजाराचं नुकसान झालं.